Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
जानेवारी महिन्यामध्ये विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीत सराफ गल्लीमध्ये आरती ज्वेलर्स याच्या दुकानातून साधारण 3 लाखाचं कॅश ही चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. सदरच्या गुन्ह्याचा कसोशीने तपास करून CCTVच्या माध्यमातून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यास पोलीस स्टेशनचे गुन्हा प्रकटीकरण शाखा यांचे हवालदार माळी, त्यानंतर कॉन्स्टेबल साखरपे, सोनवणे, कराळे, हवालदार कराळे आणि तांबेवाघ, परत देशमुख, त्यानंतर या इत्यादी कर्मचाऱ्यांनी याचा शितापीने तपास करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जवळपास 1.5 लाखाचा मुद्देमाल हा कॅश स्वरूपात जप्त केलेला आहे. गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि तसेच आरोपीने राहिलेल्या पैशाची घेतलेली स्विफ्ट गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. अधिक तपास माळी करत आहे.
खरं तर गेल्या काही दिवसापासून विटा पोलिसांनी अनेक डिटेक्शन केलेले आहेत. यामध्ये काय मोठ्या मोठ्या कारवाई केल्या?
आता एवढ्या दिवसामध्ये एक गांजाचा केस एक करण्यात आलेली आहे. परत औषध टर्माइन म्हणून जे औषध आहे, जे ह्या बाजारामध्ये काही लोक टोळीने विकत असल्याचे निष्पन्न झालेले आहे, त्यांच्याविरुद्ध सुद्धा आता कारवाई करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने गुन्हे प्रकटीकरण शाखाचे विटा विभागाचे काम चालू आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.